राज्याच्या अनेक भागात मुसळधार पावसाने हजेरी लावली आहे. राज्यात मान्सून सक्रिय झाला आहे. आजही राज्यात अनेक भागात मुसळधार आणि अतिमुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. आज कोकणासह मध्य महाराष्ट्र, मराठवाडा या भागात विजांच्या कडकडाटासह मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. आज कोकणासह मध्य महाराष्ट्रात मुसळधार पावसाची शक्यता आहे. तर नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर आणि जालना वगळता आज संपूर्ण राज्यात पावसाचा इशारा देण्यात आला आहे. रत्नागिरी आणि सिंधुदुर्गमध्ये ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला असून मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. मुंबई, पुणे, सोलापूर आणि आतर जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट देण्यात आला आहे. काल (सोमवारी) रात्री उशिरापर्यंत मान्सूनने अर्धा महाराष्ट्र गाठला असल्याचं हवामान विभागाने सांगितलं आहे. येत्या 2 ते 3 दिवसात मान्सून संपूर्ण महाराष्ट्राला व्यापणार, असा अंदाज देखील हवामान विभागाने वर्तवला आहे. दरम्यान, राज्यातील अनेक भागात आज मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. राज्यात 1 ते 10 जून दरम्यान सरासरी 20.1 मिलीमीटर पाऊस पडतो. यातील बहुतांश पाऊस पूर्व मोसमी असतो. 10 ते 15 जून नंतर राज्याच्या बहुतांश भागात मान्सूनच्या सरींना सुरुवात होते. यावर्षी मध्य महाराष्ट्र, विदर्भात पूर्वमोसमी पावसाच्या जोरदार सरी कोसळल्या. त्यामुळे जूनच्या पहिल्या 10 दिवसांमध्ये राज्यात 44.9 मिलीमीटर म्हणजे सरासरीच्या तुलनेत 124% जास्त पाऊस पडला.